प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
डोळ्याबद्दल डोळा व दातांबद्दल दात असे सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हाला सांगतो, दुष्टाला अडवू नका. जो कोणी तुझ्या उजव्या गालावर मारितो त्याच्याकडे दुसरा गाल कर. प्रभूचे हे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
डोळ्याबद्दल डोळा व दातांबद्दल दात हे सूड नियमाचा उल्लेख प्रभू करतो. जुना करारात हे सूड नियम आहे, डोळ्यांबद्दल डोळा, दातांबद्दल दात. याला आपण म्हणू शकतो तुल्य सूड नियम. म्हणजे त्यांनी तुझा दात तू फोडला तर तूही त्याचा दात फोड. याचा उद्देश काय होता? या नियमाचा उद्देश होता की दोन्ही बाजूमध्ये या हिंसेची घटना होती आणि हिंसेची घटना थांबवण्याकरिता तुल्य सूड घेण्याची प्रथा किंवा नियम होत. आता या नियमाच्या पलीकडे जाण्यास प्रभू सांगत आहे आणि क्षमेचे माध्यम बनण्याकरिता पाचारण देत आहे. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, कधी कधी आपण सूडबुद्धीने कार्य करतो आणि याचा दुष्परिणाम आपण आपल्या समाजातही बघू शकतो. आता या विश्वामध्ये काय चाललं आहे? रशिया आणि युक्रेन यांचा युद्ध अजून सुरू आहे, एक वर्षापेक्षा झालं. कारण काय? सूडबुद्धी. आणि म्हणून सूडबुद्धी त्याग करून प्रभूच्या मार्गावर, प्रेमाच्या मार्गावर मार्गक्रमण करण्याकरिता शक्ती मागूया, कृपा मागूया. आमेन.